नमस्कार, आज आपण vidarbhaspecial गोळा भात बनवूया. तुरीच्या डाळीपासून बनलेला हा गोळा भात खायला एकदम खमंग लागतो आणि पचायला एकदम हलका. प्रथम तीन वाट्या तुरीची डाळ घ्या आणि ती डाळ छान पुसून घ्या. पुसलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढा आणि छान जाडसर असं पीठ दळून घ्या. मग ते पीठ एका पातेल्यामध्ये काढा आणि त्यामध्ये काही मसाले ॲड करा, जसं की दोन चम्मच लाल तिखट, एक चम्मच हळद, एक चम्मच धने पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं जिरं. मिश्रण छान एकजीव करून घ्या आणि नंतर त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घाला. या रेसिपीमध्ये तेल थोडं जास्त लागतं. गोळा बनला की समजायचं की तेलाचं प्रमाण योग्य आहे. नंतर मग त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड करायची आणि मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. या मिश्रणाला पाणी थोडं कमीच लागतं, तर बेताने पाणी घाला. अगदी अर्धा वाटी पाणी पुरेसं आहे. गोळा मळून झाला की तो साईडने ठेवा. मी भात कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये प्रथम तेल घ्या, त्यात जिरं, हिंग, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या घाला आणि त्यामध्ये तीन वाट्या धुतलेला तांदूळ ॲड करा आणि थोडीशी हळद घाला. भाताला पुरेल असं पाणी टाका आणि छान उकळी फुटू द्या आणि भातामध्ये चवीनुसार मीठ टाका. आपण जे गोळ्याचं मिक्सचर तयार केलं होतं त्याचे छान गोळे बांधून घ्या. भाताला उकळी फुटलेली आहे आणि आता त्यामध्ये थोडं थोडे गोळे ॲड करणं सुरू करा. गोळे फुटणार नाही कारण आपलं पीठ एकदम घट्ट आहे. डाळीचे गोळे आजूबाजूला टाका, एकावर एक नका टाकू. आणि मग आपल्याला तो भात हलवायचा नाही आहे, तसंच त्यामध्ये कुकरचं झाकण लावायचं आणि एक मोठ्या पॉवरवर शिट्टी आणि एक कमी पॉवरवर शिट्टी होऊ द्यायची. कुकर थंड झाला की आपला भात रेडी झाला आहे. अगदी असा छान रुचकर भात बनलेला आहे. भात तुम्ही कढीबरोबर सर्व करू शकता. त्यावर थोडं जिरं मोहरीचं तेल घातलं तर आणखीनच छान खमंग असा भात तयार झालेला आहे.